नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 star news.
गोल्ड अँण्ड सिल्वर सराफ असोसिएशन पिंपरी चिंचवड यांच्या वतीने गलाई बांधवांचा भव्य स्नेह मेळावा सोमवार दिनांक 15 सप्टेंबर रोजी पिंपरी चिंचवड येथे मोठ्या उत्साहात पार पडलाय. शहरातील विविध भागातून आलेल्या सराफ व्यावसायिक, उद्योजक, समाजातील मान्यवर आणि युवा पिढीच्या उपस्थितीने हा कार्यक्रम ऐतिहासिक ठरलाय. या कार्यक्रमाला आमदार सुहास अनिल भाऊ बाबर उपस्थित होते. त्यांनी गलाईकरांच्या परंपरेबरोबरच आधुनिक व्यवसायात येणाऱ्या संधी, आव्हाने आणि नव्या तंत्रज्ञानाचा वापर यावर मार्गदर्शन केले. समाजातील ऐक्य, परस्पर सहकार्य आणि नव्या पिढीला उद्योगधंद्याकडे प्रोत्साहन देण्यावर भर दिलाय. आपल्या मनोगतात आमदार सुहास बाबर म्हणाले, माझा मतदारसंघ हा केवळ एका भौगोलिक सीमेत मर्यादित नाही. गलाई बांधव देशभर विखुरलेले असून त्यांनी व्यापार, उद्योग आणि समाजकारण या सर्व क्षेत्रात नाव कमावलंय. माझ्या विधानसभेच्या निवडणुकीत गलाई बांधवांनी दिलेला पाठिंबा माझ्यासाठी अमूल्य आहे. आपली एकजूट, अथक परिश्रम आणि विश्वास नेहमीच माझ्या पाठीशी आहे. आज मी ज्या जबाबदारीच्या स्थानावर आहे त्यात आपल्या योगदानाचा मोठा वाटा आहे. मेळाव्यात उपस्थित गलाई बांधवांनी आमदार सुहास बाबर यांचे मनपूर्वक स्वागत करत त्यांच्या कार्याचं कौतुक केलंय. गलाई बांधवांचा सर्वांगीण विकासासाठी नेहमीच ठाम पावले उचलणाऱ्या आमदारांच्या पुढाकारामुळे समाजातील तरुणांना प्रेरणा मिळत असल्याचे मत मान्यवरांनी व्यक्त केले. यावेळी असोसिएशनचे अध्यक्ष तानाजी चव्हाण, उपाध्यक्ष प्रवीण देवकर, सचिव सुशांत बाबर, सहसचिव मालोजी चव्हाण, सहसचिव नवनाथ मोरे, खजिनदार नंदकुमार जगताप तसेच मोठ्या संख्येने गलाई बांधव उपस्थित होते. Bureau report, 7 star news.